श्रुती न्यायमीमांसके तर्कशास्त्रे स्मृती वेद वेदांतवाक्ये विचित्रे स्वये शेष मौनावला स्थिर पाहे मना सर्व जाणीव सांडून राहे. श्रीराम. शेषनागावर पहुडलेले विश्रांती घेत असलेले भगवान श्री विष्णू व त्यांचे पाय चेपत असलेली श्रीलक्ष्मी असे चित्र तू खूपदा पाहिले आहेस, हो ना? त्याच शेषनागाचा उल्लेख समर्थांनी या श्लोकात केला आहे. वेद, पुराणे, उपनिषदे या आपल्या प्राचीन वाङ्मयाला सुद्धा परमेश्वराचे वर्णन करणे शक्य झालेले नाही. तसंच आपल्या अंगावर शांतपणे पहुडलेले भगवंत नेमके कसे आहेत असं त्या शेषनागालाच विचारलं तर तर तो सुद्धा मौन बाळगतो. म्हणजेच तो शेषनाग सुद्धा परमेश्वराचे वर्णन करू शकत नाही. इतक्या जवळ असलेले भगवंत कसे आहेत हे तो सांगू शकत नाही. याचं कारण परमेश्वर जाणून घ्यायचं आहे, माहीत करून घ्यायचं आहे. हा सोपा अर्थ या श्लोकाचा सांगता येईल. मागच्या एका श्लोकात समर्थ सांगतात, हे ज्ञान माहिती खूप आहे, पण त्यासाठी नेमके एकच आपल्याला पक्के करून पुढे जायचे आहे. आता असं बघ, एखादं गणित सोडवताना तू काहीतरी एक्स क्ष मनात धरतेस आणि मग पुढे ते गणित सोडवतेस. उत्तर बरोबर आलं की तू एक्स is equal to असं म्हणून आलेलं उत्तर लिहितेस. अगदी तसंच परमेश्वर जाणण्यासाठी काहीतरी निश्चित आधी मनाशी धरून मग आपण त्याचा शोध घ्यायचा. असं बघ, तुला साखर दिली खायला आणि विचारलं की कशी आहे, तर तू सांगशील गोड आहे. पण गोड म्हणजे नेमकं काय हे तू वर्णन करू शकत नाहीस. तो गोडपणाचा अनुभव ज्याचा त्यालाच घ्यायला लागतो, तसाच परमेश्वराचा अनुभव ज्याचा त्यानेच घ्यायचा आहे. तू मोरपीस पाहिला आहेस ना? प्रत्येक पिसावर एक एक छान सुंदर डोळा असतो, पण इतक्या सुंदर डोळ्यांनी बघता येत नाही ना. तसंच हा वर्णन केलेला शेषनाग हजार तोंडाचा आणि दोन हजार डोळ्यांचा आहे. भगवंत सतत त्यांच्याजवळ आहे, तरीही तो त्यांचे वर्णन करू शकत नाही. म्हणूनच समर्थ इथे सांगतात, वेगवेगळ्या साहित्यात जरी परमेश्वराबद्दल काही लिहिलेले असले तरीही पुस्तकी पांडित्याच्या फार मागे न लागता संपूर्ण शरणभावाने परमेश्वराची भक्ती करणेच योग्य आहे. एक गोष्ट सांगते ऐक. एकदा एक शिकारी शिकारीसाठी जंगलात गेला, पण त्या दिवशी काय झाले कोण जाणे, त्याला शिकारच मिळेना. तो जंगलात सावज शोधत शोधत खूप फिरत होता, पण छे, शिकार सावज काही मिळेना, हाती लागेना. फिरता फिरता दूर अगदी आत जंगलात गेला आणि तिथे त्याला एक झोपडी दिसली. आत डोकावून पाहिलं तर त्या झोपडीत एक साधू महाराज समाधी लावून बसलेले त्याला दिसले. त्यांच्या समाधीत व्यत्यय आणत शिकारी झोपडीत शिरला आणि त्याने विचारले, तुम्ही इथे कसे राहता, किती दिवस इथेच आहात?
साधू महाराज थोडक्यात उत्तर देण्यासाठी म्हणतात, मी सुद्धा तुझ्यासारखा शिकारीच आहे. माझ्या सावजाची वाट पाहत मी इथे थांबलोय. यावर शिकारी कुतूहलाने म्हणाला, अरे वा, छानच. कोणाची शिकार करणार आहात? मला सांगा, मी पण मदत करतो. तशीही माझी शिकार मला अजून मिळालेली नाही. निदान तुमची शिकार शोधायला तरी मदत करू शकेन. साधू महाराज मनात म्हणतात, याच्या प्रश्नांपासून सुटका करून घ्यायला खोटे बोललो तर याने आणखीनच खोटे बोलायला भाग पडले. आता काय करावं? आता शिकारी सावजाचे वर्णन विचारू लागला. त्यावर साधू महाराज म्हणाले, माझे सावज सावळ्या रंगाचे आहे आणि त्याच्या डोक्याला मोरपीस आहे, ते कोणाच्या हाती लागत नाही. शिकारी म्हणाला, मी शोधून आणलं तर चालेल का? मी बघतो कुठे दिसतं ते. तुम्ही शांत चित्ताने झोपडीतच थांबा. त्याच्यापासून सुटका झाली म्हणून साधू महाराज हसत हसत आपल्या झोपडीत जाऊन तपश्चर्येत मग्न झाले. शिकारी सावजाच्या शोधात निघाला. त्याने त्या सावजाचा ध्यासच घेतला. दिवस रात्र जंगल पिंजून काढले. पाण्याचा थेंब सुद्धा प्यायचा नाही की खाण्याची शुद्ध राहिली नाही. असे चार दिवस गेले. तरीही शिकाऱ्याचा शोध सुरूच होता. शेवटी कृष्णाला दया आली. त्याचा भोळा भाव पाहून कृष्णाने त्याला दर्शन दिले. शिकारी खुश झाला. तो कृष्णाचा हात धरून त्याला साधू महाराजांकडे घेऊन आला. साक्षात भगवंतांना बघून साधू महाराज आश्चर्यचकित झाले. त्यांनी कृष्णाला नमस्कार केला व म्हणाले, देवा, इतकी वर्ष या जंगलात राहून मी तुझे ध्यान करतोय, पण तुम्ही मला न भेटता या शिकाऱ्याला भेटलात, ते कसं काय? कृष्ण म्हणाले, हा शिकारी इतर कोणत्याही विषयांचा विचार न करता फक्त माझाच ध्यास घेत मला शोधत होता. तो स्वतःची तहानभूक विसरला होता. ध्येय प्राप्तीसाठी जो कोणी एवढे समर्पण करतो त्यालाच मी प्राप्त होतो. तुम्ही एवढे वर्ष ध्यान करत असलात तरी इतर विषयांमुळे तुमचे मन विचलित होत होते. या उलट या शिकाऱ्याने पूर्ण समर्पित भाव ठेवून मला प्राप्त करून घेतले. आता साधू महाराजांना आपली चूक कळते. भगवंतांना पूर्ण शरण जाऊन एकच ध्यास धरला तरच परमेश्वराची भेट होते ही गोष्टच ते विसरून गेले होते. यासाठीच समर्थ श्लोकाच्या शेवटच्या ओळीत मना सर्व जाणीव सांडून राहे असं सांगतात. आपण इतर कशाचाही विचार न करता आपले काम मनापासून करायचे आणि अगदी एकाग्र चित्ताने परमेश्वराचे स्मरण केले तर परमेश्वर ओळखणे, तो माहीत करून घेणे अवघड नाही. जय जय रघुवीर समर्थ.